मकर संक्रांत विशेष एकदम खुटखुटीत आणि दोन महिने टिकणारी तीळ शेंगदाण्याची चक्की बघूया कशी बनवायची. एक वाटी तीळ घेतलेले, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आणि दोन वाटी किसलेला गूळ आणि एक चमचा तूप घेणार आहे. शेंगदाणे तीळ आपल्याला चांगले खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं, नंतर गार करायला ठेवायचे. शेंगदाण्यावरची साल काढायची अशी लाटण्याने आणि एखाद्या झाऱ्याने जो असतो आपला झाऱ्या त्याने आपल्याला याचे साल काढून घ्यायचे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. शेंगदाणे आणि तीळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ओबडधोबड आपल्याला याचा कूट करून घ्यायचा आणि मूठभर तीळ आपल्याला तसे अख्खेच यामध्ये घालायला ठेवायचे. कूट बनवून तयार झालेलं आहे. पळपाटाला तूप लावून घ्यायचं, लाटण्याला सुद्धा तूप लावायचं म्हणजे चिक्की लाटताना चिटकणार नाही. एक चमचा तूप कढईमध्ये घालायचा. इथे गॅस बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला पाक इथे शिजून घ्यायचा, जोपर्यंत एकदम खुटखुटीत अशी तार तुटणार नाही आहे किंवा टणटणीत असा आवाज पाकाचा येणार नाही आहे तेव्हा. असं खुटखुटीत अशी तार कटकनी तुटली की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अर्धा चमचा तूप घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला सोडा घालून घ्यायचा. म्हणजे काय होतं की आपली जी चक्की असते ते एकदम खुसखुशीत आणि कुटकुटीत होणार आहे. आता इथे पाक आपला बनवून तयार झालेला आहे. सोडा घातला की पाकाला अशी बुडबुड्या आणि फेस येतो, त्यावेळेस आपल्याला हा शेंगदाण्या तिळाचा कूट घालून घ्यायचा आणि दोन तीन मिनटं परत पाकामध्ये चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे छान असा चक्कीसारखा ब्राऊन कलर येतो. पळपाटावरती बेस घालून घ्यायचा आणि लाटण्याने पोळी लाटतो तसंच आपल्याला इथे लाटून पातळ घ्यायचं आहे. म्हणजे पातळ लय जास्त पातळही लाटू नका, पण अगदी जाडसुद्धा ठेवू नका. कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आणि मग थंड करायला ठेवायचं. थंड झाल्याच्या नंतर बघू शकताय छान अशी खुटखुटीत आपली इथे तीळ शेंगदाण्याची चक्की बनवून तयार झाली.